आमच्या आरक्षण भेटल्याबद्दल आम्ही खूप खुश आहेत. पाटील आता येते आणि त्यासाठी आम्ही त्यांचा राजतिलक करणार आहे. पाटलांनी आमच्या मुलांसाठी एवढं कष्ट घेतलं, आम्ही त्यांचे उपकार कुठंच फेडू शकत नाही. आणि पाटील हे आता एक अ, असा माणूस झाला आहे की त्याला देवा देवासारखंच मानतात आता सगळे. त्यांचा देवघरात फोटो लावला तरी कमीच पडेल.
इतके पाटील आता आपलं हे होते, आजारी होते, हे होते, ते होते, त्यांना डॉक्टरांनी इकडे आता शेवटी सांगितलं होतं की की बुवा तुम्ही अशा प्रकारचं आमरण उपोषण करू नका, तरी पण त्यांचा हट्ट कायम होता. काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
पाटलांना असं वाटत होतं ना, समाज आपला एकदम आता समाजातील वातावरण खूप आपले विस्कळलेलं आहे. आपले लेकरांचं शिक्षण एवढं होऊनही लेकरं नोकरीला लागत नाही आहे. त्यामुळं पाटलाचं असं लक्षात आलं की आपल्याकडून झटणारं कोणीच नाही आहे. आमदार खासदार हे सगळे आपापली पोळी भाजतात. पाटील त्यामुळं आपल्या आपल्या लेकरांसाठी पाटील स्वतःचे घराकडं न बघितता समाजाकडे बघितलं आणि ते सारखे लढतच राहिले. त्यांनी कधी जीवाचीही पर्वा केली नाही, कारण समाज त्यांच्या पूर्ण ताकदीने पाठीमागे होता. त्यामुळे समाजही त्यांना काही होऊ दे हो होऊ देऊ शकत नव्हता.
आज काय भावना आहे? आरक्षण मिळालेलं आहे.
आज एवढे खुश आहे आम्ही की शब्दात सांगू शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.